जय श्रीराम मंडळी, खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. मी चाललोय शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आणि ड्रोन भाई आलाय मला भेटायला. शूज हे खूप इम्पॉर्टंट असतात गड किल्ल्यांवर जात असताना. तर माझी गाडी उभी आहे इथे, मस्त भारी स्वच्छ केली आहे आतून बाहेरून. माझीच गाडी घेऊन जाणार आहोत आम्ही, तर मला कंटिन्यू करत राहा. लोढा पालावाला आलो आणि ट्रॅफिक नाही असं कधी होतच नाही भावांनो. भरपूर लवकर निघालो होतो तरी. बघू आता कधी निघतो या ट्रॅफिकमधून आणि कधी पोहोचतो मित्रांपर्यंत. कंटिन्यू करत राहा तुम्ही. भाऊच्या बड्डेचा केक घेतला आपण श्रीकृष्णा स्वीट्समधून आणि आपण निघालो भाऊच्या घरी जायला. तर भाऊच्या घरी आपण पोहोचलो. इथे भाऊचे असंख्य मित्र उभे होते. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आहे आपला भाऊ, म्हणून तीन चार दिवस होऊन सुद्धा भाऊचा बड्डे जोरात सेलिब्रेट होतोय. सेलिब्रेशन तुम्ही बघितलं असेल. सेलिब्रेशन झालं आणि आम्ही आलो हॉटेलमध्ये जेवायला. शुद्ध शाकाहारी जेवतो आम्ही सर्व, कारण आम्ही राज्याभिषेकाला सुद्धा चाललो आहे आणि मी तर तुम्हाला माहिती आहे प्युअर व्हेजिटेरियन आहे. सगळ्यांचं मस्त पोट भरल्यानंतर आमचा प्रवास सुरू होतोय श्रीमन रायगडावर जायचा. तर आम्ही पहिल्यांदा सी एन जी भरतोय, मग आता आम्ही प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर फायनली मंडळी आम्ही पोहोचलो आहे श्रीमन रायगडाच्या पायथ्याशी. दीड ते दोन किलोमीटर आधीच सर्वांना पार्किंगची व्यवस्था केली होती, जिथे हॅलिपॅड्स आहेत आणि तिथून बसमध्ये जाण्याची व्यवस्था केली आहे.
भाऊने केस बांधायला लावले ना एखाद्या पोरीला तेवढा टाइम लागेल.
चार वेळा बनली अजून बांधली ना, बोलतो मला येतान, बोलतो परफेक्ट येतान.
हा
दिमाग खाली माझा यांनी.
कार तू बोलतो येतान बोलतो ना केस बांधता.
बाण यार पटकन, लय लय दिमाग आवडतो.
एखाद्या पोरीला एवढा टाइम लागणार नाही.
सर्व आम्ही मस्त फ्रेश झालो आहे. प्रत्येकाला जे सामान लागेल ज्याचं त्याचं सामान प्रत्येकाने घेऊन आम्ही निघतोय. आता थोडं चालावं लागणार आहे आम्हाला. मला तर खूप भूक लागली होती. दोन चिप्स होते गाडीमध्ये, ते खातोय आता मी.
बस साठीची धावपळ बघू शकता.
लाल परी.
कॉलेज झाल्यानंतर आज चार ते पाच वर्षानंतर लालपरीचा प्रवास करतोय. खूप भारी, म्हणजे सर्वांना बसायला जागा होती. खूप भारी नियोजन केलं होतं सरकारने. तर आम्ही आता जातोय पायथ्याशी. लालपरीने आम्हाला पायथ्याशी सोडलं. खूप गर्दी दिसतीये, ती समोर लालपरी आहे. खूप सारी मंडळी रात्रीच गेली आहे, पण आता सुद्धा खूप गर्दी असणार आहे. कोणी कितीही बोलला मला हे खायचंय, मला ते खायचंय, तरी पण शेवटला एकच पर्याय उरतो, तो म्हणजे वडापाव. तर आम्ही आता सगळे वडापाव खातोय आणि पुढे जातोय. गर्दीची काळजी घेता गडाच्या मागच्या बाजूने चढण्याची व्यवस्था केली आहे, तर दुसऱ्या बाजूने उतरण्याची व्यवस्था केली आहे.
श्री छत्रपती श्री संभाजी महाराज के हर हर
जय महादेव महादेव
हर हर जय श्रीराम
जय श्रीराम
जय श्रीराम
जय श्रीराम
पवन पुत्र हनुमान के सियावर प्रभु श्री रामचंद्र के हर हर
जय जय महादेव
हिंदू धर्म के राष्ट्र के गौ माता के जय श्रीराम.
जय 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 श्रीराम.
तुम्ही बघितलंच असेल मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत, हिंदू धर्माचा जय जयकार करत आम्ही गड चढतोय. या हिरवळीवर धुक्याची सुंदर अशी चादर पसरली आहे आणि अशा वेळी गड चढायला एवढी मज्जा येते ना मित्रांनो, खरंच खूप मज्जा येते. म्हणून कोणत्याही गडावर जाताना सकाळी लवकर जावं.
कंटोल्याना आले कंटोल्याना.
बुवा सारखी दाढी ठेवली.
मग विषय आहे काय, सेम कंटोल्यान मला वाटतं बघ ना.
ओ रणवीर चल पटकन.
बोलो जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे.
मस्त थंडगार वातावरण असल्यामुळे कोणालाही थकवा येत नाहीये, चढायला त्रास होत नाहीये, म्हणून खूप सारी माणसं सहज चढतायत. वयस्कर असू द्या, छोटी छोटी लहान मुलं असू द्या, सगळेजण आरामात गड चढतायत. तुम्ही सुद्धा नक्कीच शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी नक्की या. चला आता आपण पुढे जाऊया. गडावर शिवराज्याभिषेकाच्या दिवशी खूप गर्दी असते. कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये म्हणून जागोजागी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असतो. तर मित्रांनो, पोलिसांना नेहमी सहकार्य करत चला.
महादेव.
छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही पुढे निघालो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलोय. तर आता आम्ही दर्शन घेतोय. सगळेजण खूप नाचले, खूप भूक लागली आता सर्वांना. तर तेवढ्यात ताई दिसल्या. बाहेरचं फास्ट फूड खाऊन कंटाळलोय आम्ही, तर आता आम्हाला ताईंच्या हातचं पिठलं भाकरी खायची आहे. पिठलं रेडी आहे, पण भाकरी ताई आता गरम गरम बनवून देणार आहेत. थोडासा वाट पाहावी लागेल आम्हाला, भाकरी गरम गरम खायची आहेत ना.
आमचं जेवण रेडी झालंय. हे बघा, आठ प्लेट तुम्ही बघू शकता. ताईंनी खूप भारी भाकरी भाजल्यात. पिठलं पण रेडी आहे गरम गरम. चला द्या ताई, आता बाकी झाल्यात तेवढे द्या. झाल्यात तेवढे घ्या ना खाऊन. तुम्हीच द्या ना, आम्हाला काय माहित किती घेऊ.
तर भाऊ, पिठला भाकर खातोस, टेस्ट सांग टेस्ट.
टेस्ट बेस्ट माहित ना, पण भूक लागले बघी.
हा, एक नंबर टेस्ट आहे. तुमचा कसं काय रे?
जय श्रीराम मित्रांनो, अं, एकदम देशी अं, पिठला भाकरा खातोय. आपले गोरक्षक आहेत मयूर दादा, हितेश दादा, इंग्लिश देशी.
देशी, इंग्लिश सगळी. तर ताईंनी आमच्यासाठी मस्त भारी बनवलंय
भाकरी भाकरी खातोय यार. ह्याचं काय कान का भै- भैरव झालेत का रे?
बंगलन कान आपल्या भाषेन. तर मंडळी, पिठला भाकरी खातोय आणि अजून मी टेस्ट तर नाही केली आहे, खाऊन बघतोय.
पिठला भाकरी.
भूक तर खूप लागली आहे. तर चला मंडळी, खातोय. तर चटणी पण आहे. साहेब जय श्रीराम, जय श्रीराम. तर बघू शकता आपल्या शिवभक्तांना, सर्व शिवभक्तांना चांगल्या पद्धतीचं जेवण, पापड दिसतंय, खिचडी दिसते आणि गोड आपला शिरा सुद्धा आहे. खूप चांगल्या प्रकारचं जेवण आपल्या सगळ्या शिवभक्तांना. एकदा लाईन पाहू शकता तुम्ही, शांत पद्धतीने आपले सगळे शिवभक्त लाईनीत उभे आहेत. तर चला आपण पण, आपल्याला झालंय जेवण, चला आता आपण.
तर आम्ही आता खाली उतरायला सुरुवात केली आहे. जेवढे वर चढताना पाय दुखतात ना, तेच पाय खाली उतरताना सुख देतात. उतरतोय हळूहळू. फायनली आम्ही खाली उतरलोय. गाडी खूप लांब असल्यामुळे एकाला चावी देऊन भाऊला गाडी आणायला सांगितले आणि आम्ही आता इथे पुढे जाऊन थोडं थांबतोय. तर मंडळी, आता आम्ही घरी जायला निघालोय. मध्ये आता बघू कुठेतरी थांबूया, थोडं आंघोळ वगैरे करायची आहे, फ्रेश व्हायचं आहे. तर आता आम्ही पुढे थांबतो.
तर आमच्या इथे थोडा गाडीचा प्रॉब्लेम झालाय, ब्रेक ब्रेक पॅड गेलेत आणि यांना काही चिंताच नाही. इकडं तोंडाने ज्या माशी जाईल, माशी कधी उठणार नाही.
आम्हाला तू हम आए तुम्हारे भरोसे.
ह्यो एक स्वर्गात, ह्यो आता उठलाय झोपून. हा बघा, याच्या तोंडात माशी जाईल.
तरी उठणार नाही बघा. तर थांबलोय इथे गॅरेजवाल्याकडे, बघू चेक करतोय तो. डोक्याला ताप झाला यार.
इथं आमच्या गाडीचे जरा लायनर गेलेत आणि हे दोन मित्र गाडीतनं उतरत नाहीयेत. ए तुम्ही उतरता का? भैया गायकवाडला बोलू? कोण भैया? भैया गायकवाड येवला किंगमेकर अध्यक्ष.
अरे भैया गायकवाड the king मेकर अध्यक्ष
उतरता की मी भैया गायकवाडला बोलू? नाही तुम्ही नका भाऊ इथं येऊ, मी सांगतो त्यांना उतरायला. हे उतरा नाही तर तो येतो इथं.
हे तर फायनली लायनरचा काम चालू झाला आपला.
या दादांनी लायनर घालवले.
कोणी याने ना भाऊने
नुसते घाटाव झुप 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 करत पावर.
ठीक आहे, आता बघू लायनर तर टाकून घेतो.
आता यो माणूस आम्हाला लुटतोय हो, लुटतोय, मजबुरी ना आमची म्हणून. नमस्कार.
तर फायनली आता आम्ही लायनर टाकून निघालोय. जरा मनाला शांती वाटली, नाही तर घास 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 आवाज ऐकून कंटाळा आलता आम्हाला.
भले अर्जंटली गेला पण पंधराशे वाचवलं.
बस तर आम्ही आता जातोय, तुम्हाला दाखवतो. आता आंघोळ धुवायला चाललोय आम्ही मस्त नदीवर, तर कंटिन्यू करा आम्हाला. तर चला मंडळी, गाडी पार्किंग केली आम्ही, चालू आहे आता आंघोळीला. यांची मचमच चालू आहे. तर चला आता आम्ही निघतोय आंघोळीला. मस्त चांगली जागा आहे पार्किंगला. रायगड आणि पाळी रस्त्यावर नदी लागते. बघा तुम्ही आता, खूप भारी आहे लोकेशन, खूप भारी आहे. तर चला आंघोळीला आता पहिले. हा बघा कसला भारी लोकेशन आहे, मस्त पाणी पण फुल आहे, स्वच्छ पाणी एकदम. आंघोळी झाल्यात आमच्या, आता पॅकअप चालू आहे, घरी जायला निघतो आता, पूर्ण पॅकअप. सगळ्यांना भरपूर भूक लागली होती म्हणून आम्ही चौघांनी तर साबुदाणा खिचडी घेतली आहे. मिसळ पाव, त्यांनी मेंदू वडा, त्याने इडली खाऊन झाली आहे, बाकीच्यांनी वडापाव खाल्ला. तर आम्ही शुद्ध शाकाहारी आहोत, त्याच्यामुळे आता खिचडी ट्राय करतोय, मग देवाच्या बाप्पाच्या दर्शनाला जाऊ.
पाळी येथे अष्टविनायकापैकी एक गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आम्ही आता. खूप भारी वाटलं, खूप जवळून दर्शन घ्यायला भेटलं आज. तर चला मंडळी, आम्ही आता निघतोय, बाहेर जातोय. तर मंडळी फायनली मी आता घरी पोहोचतोय. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि माझे पुढील ब्लॉग कंटिन्यूस बघत राहा. जय श्रीराम.